परभणी तालुक्यातील दैठणा गावातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर मागील 3 महिन्यापासून पथदिवे बंद आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी अपघाताची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यामुळे हे पथदिवे सुरू करण्याची गावकऱ्यांकडून मागणी होत आहे. या रस्त्यावर दिवे बंद असल्यामुळे अनेक वेळा जीवघेणे अपघात झाले आहेत.
नमस्कार, मी विश्वंभर बाबाराव कछवे. आपल्याला शासनाला निदर्शनास आणून देऊ शकतो, परभणी जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबाला, की दैठणा पोखर्णी येथील जे सीट लाईट तुम्ही लावलेले आहेत नवीन रस्त्यावर, हे शहा कंस्ट्रक्शन जे आहे रस्त्याचं सर्जन यांच्या आणि शासनाच्या वादामुळं बरेच दिवस झालं हे सीट लाईट बंद आहेत. त्याचं बिल भरण्यामुळं काहीतरी ते वाद चालू आहे शासनाचा आणि कॉन्ट्रॅक्टदारचा, तर ते वाद लवकरात लवकर मिटून द्यावा आणि आमचे लाईट चालू करावे. लाईट चालू नसल्यामुळं आतापर्यंत ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. गावातील महिला व इतर लोकांची वाहतूक या रस्त्यावर जास्त असते आणि हा रस्ता लाईट बंद असल्यामुळं वाहनाला माणसं न दिसता काही माणसं मृत्युमुखी पावली आहेत. याची शासनानं नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर आम्हाला लाईट चालू करून आमच्या गावाला सहकार्य करावं. विनंती, ही नम्र विनंती तुम्हाला.
नमस्कार, मी योगेश समसाकाचे, राहणार दैठणा. आमच्या गावावर मागील 3 महिन्यापासून लाईट बंद अवस्थेत आढळून येत आहेत. कंपनीला व शासनाला वारंवार आम्ही तक्रारी देऊन पण त्यांनी याची दखल घेतली नाही. यामध्ये अनेक अपघात झालेले आहेत. तरी माझी शासनाला व कंपनीला अशी विनंती आहे की त्यांचे जे थकीत बिल आहे किंवा ज्या काही त्यांच्या अडचणी आहेत त्या लवकरात लवकर दूर करून लवकरात लवकर तात्काळ लाईटी ही चालू कराव्यात. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Daithana.